ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. श्रोते हो, नमस्कार. आज आपण पावसचे श्रीयुत वा वी उर्फ तात्या गोडबोले यांचा असे अप्पा असे स्वामी हा लेख प्रथम ऐकणार आहोत. श्रीयुत वावी उर्फ तात्या गोडबोले लिहितात, परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांना वंदन करून मी माझे मनोगत देत आहे. आम्ही लहान असताना तेथे जात असू, पण आप्पा म्हणून त्यांची ओळख दिलेली खडीसाखर खायची एवढंच माहीत होतं. कधी कधी वडिलांच्या बरोबरही जात होतो. त्यावेळी आप्पा म्हणजे स्वामी काहीतरी लिहित असायचे, सर्वांची चौकशी करायचे. त्यांच्या सोबतीला माझे चुलते के चिंतूनाना हे वस्तीला जात असत. त्या थोर विभूतीविषयी लिहायचे म्हणजे काजव्याने सूर्याला प्रकाशित करण्यासारखे आहे. आजूबाजूच्या परिसरात त्यांच्याविषयी माहिती नसेल, परंतु त्यांच्या दर्शनाकरता खूप लांबून लोक यायचे. तेव्हा कल्पना आली की हे आप्पा म्हणजे आजचे स्वामी कोणी एक विशेष व्यक्ती आहे. चमत्काराशिवाय नमस्कार नाही असे म्हणतात. प्रत्यक्ष अनुभवलेल्या व्यक्तीकडून असे समजले की चमत्काराशिवायच नमस्कार. दर्शनाकरता खोली बाहेर रांग असायची. अंगणामध्ये असलेल्या फणसाच्या झाडाला आळी होती. त्याला पाय लावून एक व्यक्ती उभी होती. स्वामींनी सेवेकऱ्याला सांगितले की आळीला पाय लावून उभ्या असलेल्या व्यक्तीला आत बोलाव. त्यांना रत्नागिरीला जायचे आहे, दर्शनही घ्यायचे होते. त्यावेळी ठराविकच गाड्या रत्नागिरीला जाणाऱ्या असायच्या. मनात दर्शन तर घ्यायचे होते. सेवेकऱ्याने बोलवताच खोलीत जाऊन दर्शन घेतले. त्यांचं समाधान झालं. बाहेर रस्त्यावर येऊन उभे राहताच गाडी मिळाली. म्हणजे एक चमत्कारच नाही का? या व्यक्तीने घडलेली हकीकत सांगितली. ती व्यक्ती म्हणजे गणपतीपुळे येथील श्रीयुत बंडू खरे होत. दर गुरुवारी काही तात्या देसाई यांच्याकडे आम्ही काही दिवस भजनाला जात होतो. तेव्हा एका गुरुवारी श्री स्वामी तेथे आले होते व त्यांनी देवाची द्वारी उभा क्षणभरी हा अभंग म्हटला होता. त्याचे स्मरण मला अजून आहे.
मुलांच्या मुंजीचे निमंत्रण द्यायला मी गेलो होतो, तेव्हा स्वामी म्हणाले, नुसते संस्कार करा, फार खर्च नको. साधू संन्यासी अशांकडे दर्शनाकरता आलेले मनुष्य मनात काही इच्छा घेऊन येतो, प्रश्न विचारला जातो, त्याचे उत्तरही त्यांच्याकडून मिळते. परंतु या ठिकाणी असं काही नव्हतं. तरी सुद्धा आलेल्या भक्तांच्या मनात असे काही असले तर त्याचेही उत्तर स्वामींकडून मिळत असे. ते कसे? हे श्री संत स्वामी स्वरूपानंद चरित्र आणि सोहम साधना या पुस्तकातून सुधाकर कर्णिक यांनी उत्तमरित्या सांगितले आहे. आत्मचिंतनी निमग्न असती शब्दे विण संवाद, भाव जाणून पुस्तक देती मिळे त्यात प्रतिसाद. म्हणजे दर्शनाकरता आलेल्या भक्तांच्या मनातील भाव ओळखून त्याला उत्तर मिळे. श्री स्वामी ज्ञानेश्वरी लिहित असताना सुद्धा स्मरणपूर्वक चौकशी करीत हे त्यांचे विशेष. देसाई परिवारामध्ये स्वामींच्या इतके दिवस सहभाग असणे हे त्यांचे भाग्य. ज्ञानेश्वरांनी एका अभंगात म्हटल्याप्रमाणे सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, म्हणजे त्यांच्या कुळामध्ये अशी कोणी व्यक्ती होऊन गेलेली असली पाहिजे, म्हणून स्वामींचा सहवास देसाई परिवाराला झाला. या ठिकाणी श्री तात्या गोडबोले पावस यांनी लिहिलेला असे अप्पा असे स्वामी हा पहिला लेख पूर्ण होतोय. आपण दुसरा लेख ऐकणार आहोत श्री अनंत चिंतामण गोडबोले पुणे यांचा. या लेखाचं नाव आहे दिलासा. त्यामध्ये ते म्हणतात, 5 फेब्रुवारी 1967 रोजी माझे आणि सौ कमलचे लग्न झाले. पुण्याहून दुसऱ्याच दिवशी पावसला देवदर्शनासाठी निघालो. पावसला माझे घर आहे, पण पुण्याला लग्न झाले म्हणून रात्रीच्या गाडीने प्रथम स्वामींचे दर्शन घेऊन नंतर गावातील देवदर्शन करायचे योजले होते. घरात काका होते. त्यांनी सकाळी 9:30 वाजता स्वामींकडे जाऊ नका, ते गडबडीत असतात, पूजा इत्यादी चालू असते, तर 4 वाजता ठीक राहील असा सल्ला दिला. स्वामींच्या भेटीची प्रबळ इच्छा मला चैन पडू देना. एकाच दिवसाचा मुक्काम असल्या कारणाने जे मनात योजले होते तसेच करायचे ठरवले. पावसला त्यावेळी पूल नव्हते. आम्ही दोघं नदीतील पाण्यातून पलीकडे गेलो. थोडा चढ चढून गेल्यावर देसाई यांच्या घराकडील रस्त्यावर दोन कद नेसलेले भेटजी, तुम्ही चिंतू नानांचे चिरंजीव आहात का, असे विचारत आले. मी हो म्हटलं. स्वामींनी तुम्हाला भेटायला बोलावलंय असा निरोप सांगत होते. आम्ही अतिशय आनंदलो. हात पाय धुवून आप्पांना नमस्कार केला आणि समोरील बाकावर बसलो. माझ्या लग्नाला घरचे कोणी आले नाही याचे वाईट वाटते असे म्हणताच निराशेचा अंत करत आधी डोळे पुस, तुझे सर्व चांगले होणार आहे असा स्वामींनी प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला व आज त्यांच्या कृपाप्रसादाने आम्ही सुखासमाधानात आनंदात जीवनाची संध्याकाळ घालवत आहोत. पावसला गेलो की आप्पांना भेटल्याशिवाय पुण्यास कधीच परतलो नाही. असाच एकदा आंबा सीझनला पावसला गेलो. अनंत निवासामध्ये आप्पा एकटेच खोलीत बसले होते. पाय धुवून नमस्कार करून बाकावर बसलो. मला त्यांनी एक पुस्तक दिले व नियमित वाचत जा असे सांगितले. तसेच सीझनला आंबा खाल्लास का असा प्रश्न केला. मी होच म्हणालो. तू खोटं बोलत आहेस, तू आंबा खाल्ला नाहीस असे म्हणून मला एक आंबा खायला दिला. प्रसाद म्हणून मी तो बाजूला ठेवला. तर इथेच आत्ता आंबा खा, मी तुला घरी न्यायला दुसरा आंबा देईन असे म्हणाले. मी तो आंबा खाल्ला आणि माझे पुढील जीवनच बदलून गेले. माझ्या हातून सदैव चांगलीच कामे होऊ लागली. परोपकार, मदत आणि सहकार्य करण्याने माझा आनंद द्विगुणित होऊ लागला. तरी पुढील आयुष्यात त्यांचा कृपा प्रसाद सतत लाभो हीच प्रार्थना. या ठिकाणी दिलासा हा लेख पूर्ण होतोय आणि आजचा वाचन भागही पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम.